चंद्रग्रहण 2025 जाणून घ्या संपूर्ण माहिती. 2025मध्ये चंद्रग्रहण कधी होणार, कोणत्या नियमांचे पालन करावे, आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्याला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून कृपया आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की कळवा. यावर्षी एकूण 4 ग्रहण आहेत, त्यातील फक्त एकच ग्रहण भारतामध्ये दिसणार आहे. आता आपण जाणून घेऊ 14 मार्च 2025 रोजी असणाऱ्या चंद्रग्रहणाविषयी सविस्तर माहिती. 14 मार्च 2025चे जे ग्रहण आहे ते या वर्षाचे पहिले ग्रहण आहे आणि या दिवशी महाराष्ट्रामध्ये धुलिवंदन आहे, तसेच फाल्गुन पौर्णिमा देखील आहे. या दिवसाला करिदिन असे देखील म्हटलेलं आहे. हे जे ग्रहण आहे हे पूर्ण चंद्रग्रहण आहे. याचा उपछाया स्पर्श, छायास्पर्श, छायेचा अंतिम स्पर्श आणि उपछायेचा अंतिम स्पर्श अशा पद्धतीच्या वेळा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तसेच ग्रहण भारतात दिसणार की नाही, हे ग्रहण गर्भवतींनी पाळायचे का, हा खूप मोठा प्रश्न आपल्या समाजात आहे आणि याविषयी देखील सविस्तर माहिती आणि अगदी शास्त्र शुद्ध माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. 14 मार्च 2025ला जे पहिले चंद्रग्रहण लागणार आहे, या ग्रहणाची उपछायेची सुरुवात आहे, म्हणजेच उपछायेचा पहिला स्पर्श भारतीय वेळेनुसार 9:29 हा पहिला स्पर्श होणार आहे. छायेची सुरुवात म्हणजेच ग्रहणाची खरी सुरुवात ही सकाळी 10:39 आणि 3 सेकंदाला होणार आहे आणि याचा सर्वोच्च बिंदू हा 12:29 आहे. छायेची पूर्ण समाप्ती ही 2:18 आणि 2 सेकंदांपर्यंत असणार आहे. उपछायेचा शेवट हा 3:29 भारतीय वेळेनुसार असणार आहे. उपछायेचा हा जो पूर्ण कालावधी आहे हा जवळपास 6 तासांचा आहे. म्हणजेच उपछाया स्पर्श 9 ते 29 ते उपछायेची समाप्ती ही भारतीय वेळेनुसार 3:29 असणार आहे.
आता आपण पाहूया हे ग्रहण कुठे कुठे दिसणार आहे. हे ग्रहण ऑस्ट्रेलियाच्या अधिकांश भागात दिसणार आहे. युरोप, आफ्रिकेमध्ये आफ्रिकेचा अधिकांश भाग, उत्तरी दक्षिणी अमेरिका, प्रशांत, अटलांटिक, आर्क्टिक महासागर, पूर्वी आशिया व अंटार्क्टिका इत्यादी ठिकाणी हे ग्रहण दिसणार आहे. त्याचप्रमाणे हे ग्रहण पॅसिफिक महासागरात दिसणार आहे. नॉर्थ अमेरिका, साऊथ अमेरिकेमध्ये दिसणार आहे. युरोपचा वेस्टर्न भाग आणि वेस्टर्न आफ्रिका इथे हे ग्रहण दिसणार आहे. तसेच आता आपण बघूया हे ग्रहण कुठे दिसणार नाही. हे ग्रहण भारतामध्ये दिसणार नाही, नेपाळमध्ये दिसणार नाही, श्रीलंकेमध्ये सुद्धा हे ग्रहण दिसणार नाही आणि पश्चिम आशियाच्या बऱ्याचशा देशांमध्ये हे ग्रहण दिसणार नाही. तसेच काही महत्त्वाच्या आणि सुप्रसिद्ध शहरांमध्ये हे ग्रहण दिसणार आहेत. त्या शहरांची नावे मी तुम्हाला सांगते. कॅनडामध्ये आणि युरोपच्या काही भागात हे ग्रहण दिसणार आहे. अजून कुठे कुठे हे ग्रहण दिसणार आहे ते आपण आता बघूया. हे ग्रहण दिसणारे Dublin, Honolulu, New York, Los Angeles, Toronto, Chicago, Mexico, Brasilia, Santiago, Washington DC, Auckland, Suva, Lima, Havana या सुप्रसिद्ध शहरात हे ग्रहण दिसणार आहे. आता अनेक जणांना प्रश्न पडले असतील की याच्या वेळा दुपारी आहेत, मग चंद्रग्रहण कसं काय दिसेल? तर हो, वेगवेगळ्या टायमिंग झोनप्रमाणे या वेळा मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. भारतीय वेळेनुसार या वेळेला दिवस आहे, दिवसा चंद्र दिसत नाही. भारतात हे चंद्रग्रहण बिलकुल दिसणार नाही. त्यामुळे हिंदू प्रथेप्रमाणे किंवा धार्मिक आणि ज्योतिषशास्त्राप्रमाणे या ग्रहणाला भारतामध्ये बिलकुल मान्यता नाही. आता जाणून घेऊया गर्भवतींनी हे ग्रहण पाळायचं की नाही. गर्भवतींनी हे ग्रहण पाळायचं नाही. तसं पाहिलं तर ग्रहण ही एक खगोलीय घटना आहे आणि याचा तुमच्यावर किंवा तुमच्या होणाऱ्या बाळावर काही विपरीत परिणाम होतो असं वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेलं नाही. परंतु आपण हिंदू धर्माप्रमाणे काही प्रथा पाळतो, मंत्र, अनुष्ठान वगैरे करतो, तर या गोष्टींचं पुण्यफळ ग्रहण काळात जास्त असतं असे म्हणतात. हनुमान चालिसा पाठ, पठण या गोष्टी आपण करू शकतो, परंतु हे ग्रहण दिसणारच नाही, त्यामुळे गर्भवती किंवा इतर कोणीही हे ग्रहण पाळण्याची आवश्यकता नाही.
जे ग्रहण भारतामध्ये दिसतं ते पाळावं असं ज्योतिषशास्त्राप्रमाणे नेहमीच म्हटलं जातं. तरीही गर्भवतींना लघवीला न जाणं, जेवण करणं, पाणी न पिणं या सगळ्या गोष्टींचा अट्टहास करू नये. त्यांना होईल तितकंच ग्रहण त्यांनी पाळावं, पण कुठलं जे भारतात दिसतं ते. त्यामुळे हे ग्रहण दिसणारच नाही, त्यामुळे हे पाळायचं सुद्धा नाही. त्यामुळे घाबरून जाण्याची देखील आवश्यकता नाही. ग्रहण भारतामध्ये मान्य नाही आणि लागू देखील होणार नाही. अशाच प्रकारची नवनवीन माहितीपूर्ण आध्यात्मिक माहितीसाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.